प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी लंडनमध्ये छ्त्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारताबाहेर ही छ्त्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे सदुसष्टव्या जयंतीचा उत्साह पाहायला मिळाला आहे. लंडनमध्ये विजयसिंह तौर यांनी स्थापन केलेल्या छ्त्रपती शिवाजी महाराज युथ असोसिएशनने दुसऱ्या वर्षात पदार्पण करीत छ्त्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी केली. लंडनमधील double tree by Hilton Marble Arch हॉटेलमधील सभागृहात भारतीय व्यावसायिकांनी आणि विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन शंभूराजाच्या मूर्तीचे दुग्धाभिषेक व आरती करून अभिवादन केले. तसेच लंडनमधील मार्बल आर्च परिसरात छ्त्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रस्त्यावर रॅली देखील काढण्यात आली. जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी तुषार मौले, स्वप्नील गावंडे, सुनील पाटील व श्रीरंग अष्टपुत्रे, प्रशांत पाटील, सचिन पाटील यांनी अथक परिश्रम घेतले.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी धीरजसिंह तौर. आज लंडन येथे छ्त्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. हे छ्त्रपती संभाजी महाराज जयंतीचं दुसरं वर्ष. छ्त्रपती संभाजी महाराज जयंती लंडनमध्ये पहिल्यांदा मागच्या वर्षी आम्ही साजरी केली होती, ती म्हणजे छ्त्रपती शिवाजी महाराज युथ असोसिएशन तर्फे. छ्त्रपती शिवाजी महाराज युथ असोसिएशन हे लंडनमधील विद्यार्थ्यांसाठी, इथे काम करणाऱ्या लोकांसाठी, सगळ्यांसाठी एकत्र येण्याचं एक स्थान, ज्यांच्यातील विद्यार्थ्यांना मदत करता येईल. लोकांसाठी जे काही विद्यार्थी महाराष्ट्रातून येतात त्यांना जेवढी काही मदत आपल्या इथून या असोसिएशनतर्फे होईल तेवढी आपण करण्याचा प्रयत्न करूयात. छ्त्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करताना आज या हॉटेलपासून, डबल टी बाय हिल्टन पासून तर मार्बल आर्च पर्यंत पदयात्रा काढण्यात आली. चांगला प्रतिसाद लाभला. त्यानंतर या हॉलमध्ये येऊन, ब्रायन्स्टन हॉलमध्ये येऊन दुग्धाभिषेक केला शंभूराजेंच्या मूर्तीवर आणि त्यानंतर आरती करून या कार्यक्रमाचा समारोप केला. हे एवढं म्हणणं आहे की संभाजी महाराजांची जयंती महाराष्ट्रातच नाही पूर्ण देशामध्ये चांगल्या प्रकारे आणि आनंदाने साजरी करावी ही नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र. राजा असा असावा जो सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा असावा, लीडर असा असावा जो सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा असावा. ते छ्त्रपती शिवराय आणि ते छ्त्रपती संभाजी महाराज. म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत जेणे आपल्या देशासाठी, आपल्या लोकांसाठी, आपल्या धर्मासाठी जो विचार केला ते छ्त्रपती संभाजी महाराज. छ्त्रपती शिवरायांचे पुत्र म्हणून ते जन्माला आले, पण त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं त्यांच्या कर्तृत्वावर. म्हणतात ना, बाप के नाम का सहारा कमजोर लोग लेते हैं. पण छ्त्रपती शिवरायांचं नाव न झाकता स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारे छ्त्रपती संभाजी महाराज.